राहुल प्रधान हे माझे मित्र आहेत. मी देखील एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. गत दिवसांमध्ये मुंबईला ते ढसाळांच्या स्मृतीच्या अनुषंगाने कार्यक्रमाचं आयोजन करत असतात. त्या कार्यक्रमालाही मी गेलो होतो. ते मला भेटण्याकरता टिळक भवन या ठिकाणी देखील आले होते. त्यामुळे सामाजिक त्यांचं उद्दिष्ट आणि सामाजिक माझं उद्दिष्ट, राजकीय आमच्या भूमिका या मिळत्या जुळत्या आहेत आणि संविधानाचं संरक्षण आणि संवर्धन करणं ही सर्वांचीच जबाबदारी आहे. आणि या चळवळीतील ते एक कार्यकर्ते असल्याने आणि आम्ही दोघेही कार्यकर्ते असल्यामुळे त्या ऋणानुबंधाच्या अनुषंगानं आज सदिच्छा भेट या ठिकाणी मी त्यांच्या घरी दिलेली आहे.
पक्षामध्ये प्रवेश आहे का?
चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि चळवळीत सगळ्या चळवळींनी एकत्र येऊन आता भाजपला थांबवलं पाहिजे ही जाहीर स्वरूपाची एक भूमिका आहे. आणि ते देखील जे आहेत ते या मनुवादी प्रवृत्तीच्या आणि एकंदरीत जे देशामध्ये जे लोकशाही विरोधात आणि संविधानाला मोडकळीस आणण्याचे जे विचार विषय आहेत त्या विषयाच्या अनुषंगाने ते पण लढाई लढत आहेत. राहुल गांधी हे पण देश पातळीवर अशा सगळ्या चळवळींच्या सहकाऱ्यांना भेटत असताना काँग्रेस पक्षाचाच नव्हे तर हा संविधानाच्या संरक्षण संवर्धनाचा विषय आहे. ते राहुल गांधींच्याही संपर्कात असतात. माझ्या देखील मित्रत्वाच्या नात्याने त्यांच्याशी माझी जवळीक आहे आणि लढाई ही आम्हाला मनुवाद्यांशी लढायची आहे आणि त्या लढाईमध्ये आम्ही दोघं एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून आहोत. त्याची राजकीय स्वरूपाचे काय आहे नाही आहे ही आजचा हा विषय नाही आणि ती माझी थेट स्वरूपाची भूमिका देखील नाही.